नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, येत्या 23 जुलै 2025 या दिवशी आलेली आहे आषाढ अमावस्या, ज्यालाच दीप अमावस्यासुद्धा म्हटलं जातं. तर ही अमावस्या कधी आहे, दीपपूजन कसं करायचं, कधी करायचं, का करावं दीपपूजन, या दिवशी कणकेच्या दिव्यांनी आपल्या घरातील मुलांना ओवाळलं जातं, ते कसं ओवाळायचं, कधी ओवाळायचं, त्याचबरोबर या आषाढ अमावस्येला आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, आयु, आरोग्य लाभावं यासाठी आपल्याला छोटे छोटे असे उपाय करायचे आहेत, ते कसे करायचे, कधी करायचे, त्याचबरोबर गुरुपुष्यामृतसुद्धा आलेला आहे, त्याविषयीसुद्धा अशी बरीचशी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, उद्या 24 जुलैला आहे आषाढी अमावस्या, ज्यालाच काही ठिकाणी दीप अमावस्या, काही ठिकाणी गधारी अमावस्या, काटी अमावस्या असं वेगवेगळ्या नावांनी या अमावस्येला ओळखलं जातं. तर ही अमावस्या आहे बघा 23 जुलैला उत्तर रात्री 2:28 सुरू होणार आहे आणि 24 जुलैला उत्तर रात्री 12:40 ही अमावस्या संपणार आहे. म्हणजे 24 तारखेला अमावस्या पूर्ण दिवसभर असणार आहे. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 24 तारखेला गुरुवार आहे आणि गुरुपुष्यामृत योग सुद्धा आहे. तर बऱ्याच जणांच्या बघा मनामध्ये असा भ्रम असतो की आता अमावस्या आहे तर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपण नवीन वस्तूंची, नवी घराची किंवा सोनं वगैरे आपण खरेदी करत असतो, तर आता ते करावं का नाही? तर बघा, मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका न आणता आपण गुरुपुष्यामृत योगाचे सर्व प्रकारचे उपाय करायचे आहेत, खरेदी देखील आपल्याला करायची आहे. गुरुपुष्यामृत योगाचा जो मुहूर्त असतो, थोडासाच मुहूर्त असतो, त्या मुहूर्तावर आपल्याला ही कामं करायची आहेत, काहीही फरक पडणार नाही. बघा मंडळी, या आषाढी अमावस्येच्या दुसऱ्या दिवशीपासून श्रावणाला सुरुवात होत असते, त्यामुळे ही अमावस्या खूप महत्त्वाची मानली जाते. तर बघा मंडळी, हा जो आषाढाचा जो शेवटचा दिवस असतो, हा दिवस खास करून स्वच्छतेचा दिवस मानला जातो. आणि या दिवशी दुसऱ्या दिवशी बघा श्रावण महिना सुरू होत आहे, तर श्रावणामध्ये भरपूर प्रकारचे व्रत, वैकल्य, धार्मिक विधी हे खूप महत्त्वाचे मानले जातात. त्यामुळे आपल्याला या आषाढ अमावस्येला सर्व घराची आपल्याला स्वच्छता करायची आहे. विशेष म्हणजे या दिवशी दिव्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस मानला जातो. त्यामुळे या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आपलं नित्यकर्म आटपून घ्यायचं आहे.
आणि बघा, आपल्याला सर्व घर स्वच्छ करायचं आहे. घर स्वच्छ करत असताना जाळं जळमटं वगैरे सर्व काढायचं. यामुळे <coughs> काय असतं ना, अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरातलं जाळं जळमटं अस्वच्छता सगळी जर काढली तर त्यासोबतच आपल्या घरामध्ये असलेली अलक्ष्मी दरिद्रता संपूर्णपणे नष्ट होत असते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होत असतं, घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. म्हणून अमावस्येच्या दिवशी आपल्याला ही स्वच्छता करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या देवांचे जे घर स्वच्छ झाल्याच्या नंतर आपल्याला आपल्या देवघराची सुद्धा स्वच्छता करायची आहे. देवघरावरचं सुद्धा सर्व जाळं जळमटं जर बघा काय असतं ना, पाठीमागे आपण पुढून पुढून स्वच्छ करतो पण खालून खाली असतात किंवा पाठीमागच्या बाजूला थोडंफार जाळं जळमटं झालेलं असतं तर ते स्वच्छ करायचं आहे. त्याचबरोबर आपला जो खालचा कपडा असतो देवाच्या खाली टाकलेला तो कपडा आपल्याला स्वच्छ करायचा आहे, दुसरा टाकायचा आहे. देवांचे जे कपडे आहेत ते देखील आपल्याला स्वच्छ करायचे आहे. त्याचबरोबर देवांचं जे साहित्य असतं बघा, आपण देवपूजेला जे साहित्य वापरतो ते देखील आपल्याला स्वच्छ धुवून पुसून, तुम्ही जी कुठली पावडर लावता त्या पावडर लावून किंवा लिंबू वगैरे लावून आपल्याला ते भांडेसुद्धा स्वच्छ करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला देवांच्या मूर्तीसुद्धा या दिवशी स्वच्छ करायच्या आहेत. देवांच्या मूर्ती स्वच्छ करण्यासाठी बघा आपल्याला दह्यामध्ये थोडासा कापूर टाकायचा, हळद टाकायची आणि लिंबू पिळून त्याच लिंबाने आपल्याला देव घासायचे आहेत. कुठल्याही प्रकारची पावडर वगैरे वापरायची गरज नाही पडत, इतके स्वच्छ याने देव निघतात. तुम्ही नक्की यावेळेस हे वापरून बघा. ही सर्व स्वच्छता करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरामध्ये जेवढे काही दिवे आहेत बघा, समया असतील, छोटे मोठे जेवढे आपल्या घरामध्ये भरपूर दिवे असतात, तर जेवढे काही दिवे आहेत ना सर्व दिवे या दिवशी आपल्याला स्वच्छ करायचे आहेत. घासून वाळवून स्वच्छ पुसून वाळवायचे आहेत आणि त्या दिव्यांची आपल्याला पूजा करायची आहे. बघा, या दिवशी म्हणजे दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी एक दिवस त्यांची आपल्याला वर्षभरातून एकच दिवस आपल्याला त्यांची पूजा करायची असते. आता दिव्यांची पूजा कशी करायची तर बघा, <coughs> या दिवशी सर्व दिवे वगैरे स्वच्छ झाले, आपली देवपूजा वगैरे झाल्याच्या नंतर आपल्याला सर्व दिवे वाळवून घेतल्याच्या नंतर एका पाटावर कपडा अंथरवायचा किंवा चौरंग घेऊ शकता, त्याच्यावर आपल्याला सर्व दिवे ठेवायचे आहेत आणि दिव्यांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे. आता बघा, आता आपल्याला दिव्यांना ओवाळायचं आहे. सर्व दिवे तर आपण तिथं ठेवलेले आहेत, तर मग कुठल्या दिव्याने ओवाळायचं, तर यासाठी आपल्याला कणकेचे दिवे करायचे असतात. बघा, काही ठिकाणी प्रत्येक ठिकाणची वेगळी वेगळी पद्धत असते. काही ठिकाणी गोड कणकेचे दिवे बनवले जातात आणि तोच नैवेद्य म्हणून तो दिव्यांना दाखवला जातो. तुमच्याकडे जसं करत असतील तसं करा, नाहीतर नुसते कणकेचे दिवे करा आणि गुळ खोबऱ्याचा किंवा साखरेचा नैवेद्य दाखवला तरी देखील चालतो.
आणि बघा, दिवे दीपपूजन झाल्याच्या नंतर जे कणकेचे दिवे आहेत ना, त्याच दिव्यांनी आपल्या मुलांना देखील आसनावर बसवायचं आहे आणि त्यांचं देखील आपल्याला औक्षण त्याच कणकेच्या दिव्यानं करायचं आहे. यामुळे काय होतं, आपल्या मुलांच्या मागे जी काही संकट असतात, अडचणी असतात, नकारात्मकता त्यांच्या आजूबाजूला असते, ती संपूर्णपणे नष्ट होत असते आणि आपल्या मुलांची भरभरून प्रगती होत असते. म्हणून या अमावस्येच्या दिवशी आवर्जून याच कणकेच्या दिव्यांनी आपल्या मुलांना ओवाळायचं आहे. आणि बघा, आता हे जे दिवे आहेत या दिव्यांचं आपल्याला सर्व पूजन, हळद कुंकू अक्षदा वगैरे आपण पूजन केल्याच्या नंतर या पूजेमध्ये आपल्याला आघाडा, दुर्वा आणि पिवळी फुले ही आपल्याला आवर्जून या पूजेमध्ये या गोष्टींचा आपल्याला वापर करायचा आहे. आता पिवळी फुले म्हणजे बघा, जी बाभळीची फुलं असतात ना, ती फुलं आपल्याला या दिवशी या पूजेमध्ये वापरायची आहेत. बघा मंडळी, निसर्गाने या दिवसामध्ये ज्या गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत ना, म्हणजे बघा आता पावसाळा सुरू आहे तर पावसाळ्यामध्ये आघाडा अगदी रस्त्याच्या कडेला कुठेही तुम्हाला आघाडा, दुर्वा, ज्याला हरळी म्हणतात काही ठिकाणी, ती अगदी सहज आपल्याला मिळून जाते. त्यामुळे आपल्याला या गोष्टींचा वापर आवर्जून करायचा आहे आणि या गोष्टीचा मानसुद्धा असतो असं म्हटलं जातं. म्हणून आपल्याला बघा, आता तुम्हाला बाभळीची फुलं नाही भेटली किंवा दुर्वा आघाडा नाही मिळाला तर तुम्ही इतर फुलांनी सुद्धा सजावट करू शकता. पण जर तुम्हाला मिळत असतील तर आवर्जून याच फुलांचा वापर आपल्याला पूजेमध्ये करायचा आहे. आणि बघा, ही जी पद्धत आहे ना, ही पद्धत पूर्वापार चालत आलेली आहे. आपल्या घरातील सर्व दिवे स्वच्छ करून त्यांची पूजा करायची असते या आषाढ अमावस्येला. हे पूर्वापार चालत आलेलं आहे, त्यामुळे आपल्याला या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे असतात. ते म्हणजे बघा, या दिवशी पितरांसाठी, आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांचा कृपा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्यावर राहावा यासाठी आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाला पाणी घालायचं, तिथे आपल्याला दिवा लावायचा आहे, त्याची पूजा करायची आहे. शक्य असल्यास तिथे प्रदक्षिणा सुद्धा घालू शकता. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला गाईला घास द्यायचा, घास चारायचा आहे. कावळ्याला सुद्धा घास आपल्याला या दिवशी आवर्जून करायचा आहे. बघा, या गोष्टी अतिशय छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण यामुळे आपल्या मनातील इच्छा पूर्ण होत असतात आणि आपल्या घरातील नकारात्मकता जी काही आहे ती संपूर्णपणे नष्ट होत असते. म्हणून या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आणि या गोष्टी करत असताना बघा, कावळ्याला घास देताना, पिंपळाच्या झाडाला पूजा करताना आपल्याला आपल्या मनातील इच्छा सुद्धा तिथे आपल्याला बोलून दाखवायची असते. बघा मंडळी, या दिवसा म्हणजे आजच्या दिवशी अमावस्येच्या दिवशी आपल्याला दिवे लावायचे नसतात, पण बऱ्याच ठिकाणी संपूर्ण पूजा झाल्याच्या नंतरही ही संपूर्ण दिवे लावले जातात. जर तुमच्याकडे जसं करत असतील तुम्ही तसं करू शकता.
बघा मंडळी, या दिवशी या दिव्यांना विश्रांती देण्याचा हा दिवस असतो. पण जसं बघा मंडळी, आपण वर्षभर कुठलीही पूजा करत असताना अगोदर आपण दिवा लावतो आणि नंतरच ती संपूर्ण पूजा वगैरे आपण करत असतो. तर का तर आपण जी काही पूजा करतो, जी काही प्रार्थना सेवा करत असतो ना, ती सेवा देवापर्यंत पोहोचवण्याचं काम हे दिव्यामार्फत होत असतं. म्हणून या दिवशी आपल्याला <coughs> या दिव्यांची आपल्याला पूजा करायची असते. एक दिवस त्यांना आपल्याला विश्रांती देण्यासाठी हा दिवस मानला जातो. त्यानंतर सर्व आपली पूजा वगैरे झाल्याच्या नंतर आपल्याला या दिव्यांना एक प्रार्थना करायची आहे. प्रार्थना अशी करायची आहे, बघा, हे दिव्यांनो, तुम्ही सूर्यरूप आहात, अग्निरूप आहात, तेजामध्ये उत्तम तेज आहात, माझ्या पूजेचा स्वीकार करा, माझ्या सर्व इच्छा पूर्ण करा. ही सेवा करू म्हणजे असं तुम्ही बोलू शकता. किंवा जो आपण नेहमी आपण सायंकाळच्या वेळेला जी प्रार्थना करत असतो ती सुद्धा करू शकता. ती म्हणजे शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. ही सुद्धा प्रार्थना तुम्ही करू शकता. बघा मंडळी, आपल्या जीवनातील अंधकार दूर होऊन आपल्याला आपल्या ज्ञानामध्ये भर पडावी, अज्ञानाचा अंधकार दूर व्हावा, जीवनात सदैव प्रकाश राहावा, देवी लक्ष्मीचा वास सदैव आपल्या घरात राहावा, यासाठी आपल्याला ही आज आषाढ अमावस्येच्या दिवशी, दीप अमावस्येच्या दिवशी अशी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.